नमस्कार मित्रांनो, thanevignaharta भटकंतीमध्ये मी Vinayak Pawar तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. आज आपण जाणार आहोत भूमिपुत्र मैदान खारलॅंड कळवा पश्चिम या ठिकाणी. या ठिकाणी दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत संघर्ष आयोजित कोकणचा पारंपरिक शिमगोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहे दोन कमिटी, एक आहे श्री देव सोमेश्वर आणि दुसरे आहे श्री देवी वाघजाई देवस्थान कमिटी उक्षी, जिल्हा रत्नागिरीमधून हे दोन्ही कमिटी आलेले आहेत. चला तर जास्त वेळ न घेता आपण त्या ठिकाणी जाऊया. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका thanevignaharta या यूट्यूब चॅनलला.
पालखी नृत्य पथक उक्षी आपली कला सादर करताना पाहायला मिळते. छान निशाण, खऱ्या अर्थानं देवाचं निशाण जे आपण म्हणतोय, निशाण अग्रस्थानी पडत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आपल्या आईची पालखी
प्रयत्न या ठिकाणी इथे झालेला आहे. सुंदर असं कमळ फूल आणि आपल्या कलावंत मित्राच्या खांद्यावर चढून कमळ फुलानंतरची ही धूपारती आपल्याला इथे पाहायला मिळते. रिंगणांचा जो मर्यादा आहे ती जपली जाते.
निश्चित अग्रस्थानी निशाण आपण पाहतोय आणि या निशाण जे फडकतंय, निशाण फडकवण्याची एक वेगळी कला, छान नृत्याविष्कार आपण या रिंगणामध्ये पाहतोय. आणि त्याचबरोबरीनं ढोलांच्या एक वेगळा गजर, मोठे सूर ढोलांचे आपल्याला यामध्ये पाहायला मिळतात. सनईचा वेगळा सूर, सनईचे वेगळे बोल या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या पालखी नृत्य पथकाचा
खऱ्या अर्थानं वेग वाढत चाललाय आणि माणसांची गर्दी सुद्धा, त्यामुळे उत्साह. मला वाटतं या बाजूची जी बुकिंग आहे ती हाऊसफुल झालेली आहे. आता बसायला जागा उरलेली नाही. काही सीट्स या बाजूला रिकामी आहेत.
आणि त्यामुळे अशा या गर्दी, अशा नृत्यप्रेमींचं पुन्हा एकदा आपण संघर्षाच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत करूया. खरं तर कोकणात जागोजागी होणाऱ्या पालखी नृत्याच्या स्पर्धा पाहूनच ही नाविन्यपूर्ण नृत्य कल्पना सुचली आणि त्यामध्ये वेगवेगळ्या स्टेप्स आणि वेगवेगळे स्टंट्स वापर करून खऱ्या अर्थानं हे नृत्य अधिकाधिक आकर्षक बनवलं गेलं. आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण पाहतोय कोकणची संस्कृती जागवण्याचं काम या माध्यमातून केलं जातंय. पुन्हा एकदा आपण या संघर्षाच्या सेवाभावी संस्थेला देखील मनपूर्वक धन्यवाद द्यायला हवेत, कारण एक कोकणी ठेवा.
हे अतिशय योग्य आहे. संघर्षानं वेगवेगळ्या लोककला, उत्सव, परंपरा आजवर जपलेल्या आहेत, जोपासलेल्या आहेत. दहीहंडीमध्ये आपलं असणारं जे नाव आहे.
जाऊया पुन्हा एकदा रिंगणाच्या दिशेनं. छान असं नृत्याविष्कार सादर होताना आपण पाहायला मिळतोय. श्रीदेवी वाघजाई पालखी नृत्य पथक उक्षी.
सलामीचा पहिलाच या ठिकाणी नृत्य पथक सादर होतं. छान अशी सलामी देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी नृत्यप्रेमींचं देखील उदंड असा प्रतिसाद या स्पर्धेला आपल्याला लाभतोय आणि त्यामुळे निश्चित या उदंड अशा प्रतिसाद लाभणाऱ्या सर्व दर्दी अशा नृत्यप्रेमींना देखील आपण मनपूर्वक धन्यवाद देऊया.
नक्की सर, मला या गोष्टीचा उल्लेख करायला आवडेल की या कार्यक्रमासाठी अनेक दिग्गजांची उपस्थिती आपल्या इथे होते आणि सन्माननीय सुभाषजी देसाई साहेब, ठाणे जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र एकवीस धावांतून मला वाटतं रिंगणात आहे आणि पहिला पहिला प्रयत्न आगाज इतना है.
निश्चित सर, खऱ्या अर्थानं आपण म्हणतो की स्पर्धा म्हटलं की स्पर्धेला वेळेचं बंधन असतं आणि या वेळेच्या बंधनाच्या चौकटीत राहून आपापली कला सादर करणं, आपापलं कौशल्य सादर करणं, नृत्य पक्षी आपली कला सादर करत असताना पुन्हा एकदा आपल्या आईची पालखी या ठिकाणी नाचवली जाते, रिंगणात फेरा घेतला जातोय आणि एक वेगळी कला, वेगळं कौशल्य या ठिकाणी सादर केलं जाते.
माझ्याकडे सहामधून तेरा धावा आणि सुरू झालेला पालखीला गणेश सहामधून सहा धावा झालेली आहे आणि वीस मिनिटांचा विनियोग इथे जे आयोजक आहेत त्यांनाच होईल. म्हणजे ओपनिंग बॅट्समॅनवर खूप मोठी जबाबदारी असते नियम पाळण्याची, कारण ते ट्रेंड सेटर असतात आणि तो ट्रेंड सेट करण्यासाठी श्रीदेवी वाघजाई जास्त चाल तितके जास्त गुण या माहितीप्रमाणे परीक्षकांकडून मिळतात, पण ही चाल करत असताना सावध असणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
सावधानता बाळगणं हे देखील तितकंच गरजेचं असतं आणि निश्चित या ठिकाणी ज्या वेळेला एखादा संघ सांघिक भावनेतून एखादी कला सादर करतो त्यावेळेस सांघिक कौशल्य हे फार महत्वाचं असतं. सांघिक भावनेतून सांघिक कौशल्य जोपासणं, ही कला सादर करणं आणि कला सादर करत असताना त्या पालखीचं लाविण्य जपणं हे देखील महत्वाचं आहे.
मानले जातात. संघाला जास्तीत जास्त गुण मिळवून देण्यासाठी आपण पाहू शकतोय रोशनजी, वादकांच्या चेहऱ्यावर, नर्तकांच्या चेहऱ्यावर आनंद सुद्धा आहे. त्यामुळे दडपणासोबत आनंद एक वेगळं मिश्रण आपल्याला अनुभवायला मिळतं इकडे.
निश्चित सर, स्पर्धा म्हटलं की दडपण हे असतंच आणि निर्णायक मिनिटं आता या स्पर्धेची बाकी आहेत, ज्याला आपण म्हणतो खऱ्या अर्थानं या पथकाची निर्णायक मिनिटं, शेवटच्या चार मिनिटांपेक्षा कमी वेळ बाकी असताना आता मात्र वेगळाच ठेका, वेगळाच ताल पुन्हा एकदा धरला जातोय. आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आपल्या आईची पालखी नाचवली जाते आणि हा ठेका धरत असताना तितकेच वेगवेगळे पाहायला मिळणार आहेत. दोन मिनिटांपेक्षा कमी वेळ सर बाकी आहे आणि दोन मिनिटांपेक्षा कमी वेळ बाकी असताना पुन्हा एकदा वेगवेगळे मनोरमे.
मिनिटाचा हा निर्णायक क्षण, काही सेकंद बाकी वादकांकडे आणि जशी शिट्टी वाजेल परीक्षकांकडून पहिला संघ आपल्या सादरीकरणासाठी जात आहे आणि त्यानंतर येणार आहे या संघाला उत्तर देण्यासाठी पुढचा दिमागदार संघ चिंचवाडी येतो ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक. निर्णायक क्षण काही सेकंदांचे.
निश्चित सर, निर्णायक क्षण बाकी आहे. अंतिम टप्पा ज्याला आपण म्हणतो तो अंतिम टप्पा बाकी आहे आणि यानंतर या संघाला प्रत्युत्तर देण्याकरता क्रमांक दोन चा संघ जो प्रवेश करता होणार आहे तो संघ असणार आहे ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी. हा संघ थोड्याच वेळात या ठिकाणी या रिंगणाचा ताबा घेण्याकरता सज्ज होईल. ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी, आपण आपला संघ तयार ठेवायचा आहे.
तीस मिनिटं सहा पस्तीस ला आपलं सादरीकरण इथे होणं गरजेचं आहे. क्या बात है.
आलेले आहेत. सर्व पथकांना सूचना आहे, आम्ही दिलेल्या वेळेत जर तुम्ही इथे ताबडतोब उपस्थित राहिला नाही तर आम्हाला वेळेच्या कारणास्तव आपल्याला बाद कर बाद करावं लागेल.
मी पुन्हा एकदा ओम केदारेश्वर पालखी नृत्य पथक चिंचवाडी संघाला विनंती करतो, पुढच्या एका मिनिटात आपण उपस्थित राहायचंय, नाहीतर तृतीय क्रमांकाचा जो संघ आहे आई निनावी देवी पालखी नृत्य पथक मुचरी यांना इथे आमंत्रित करण्यात येईल.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. Welcome to all. जगाला समृद्धी शीतलता देण्यासाठी स्वतः प्रथम देवालयांमध्ये गरजणारा ढोलांचा घनगर्ज गगनभेदी आवाज अवघं आकाश नादमय होतं. उधळलेल्या भंडाऱ्यात आणि मानवी भावभावनांच्या अजाणत्या कल्लोळात पालख्या बाहेर पडतात. त्यागाचा रंग असणारा भगवा जरी पटका मोठ्या दिमाखात सूर्यालाही भुरळ पडावी अशा सौंदर्याने पालखीचा गोंडा बनून विहरत असतो. मानवी समुदायांच्या जथ्याला अभिमान वाटावा असं ते निशाण मोठ्या दिमाखानं मिरवत असतं. रखरखत्या उन्हात आनंदाचे भरते येते. गुरुवांच्या पिपाणीच्या सूरसनईच्या गुंजारवात आणि मानवी आरोळ्यात फाल्गुन पौर्णिमा न्हावून निघते. चिंचवाडीची केदारेश्वराची पालखी परशुरामांच्या पवित्र पावनभूमीतून मुंबई कळव्यात आगमन करीत आहे. आज या पवित्र सोहळ्याकरता आम्हा संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल संघर्ष सेवाभावी संस्थेचे फार फार आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.